व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. आता हे पुरतं सिद्ध झालेलं आहे की उबाठा गट हा पूर्णपणे हिरवट झालेला आहे. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन, त्या स्वातंत्र्य दिनीच जन्माष्टमी सुद्धा होती आणि अत्यंत निर्लज्जपणे उबाठा गटाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये एक हजार किलो मटण वाटप केलं. फुकटचं मटण घेण्यासाठी रांगा लागलेल्या होत्या तिथे. हिरव्या मतांना खुश करण्यासाठी यांनी सनातन्यांचा अपमान करण्याचं ठरवलेलं आहे, हिंदू धर्माचा अपमान करण्याचं ठरवलेलं आहे. या अगोदर देखील uddhav thackeray जाहीररित्या बोललेले आहेत, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो. ते दुसरे ठाकरे सुद्धा कुंभमेळ्याला नाव ठेवून आले, गंगा स्नानाला नाव ठेवलंय, गंगाजलाला नाव ठेवलंय, गंगाजलाला तर हाड म्हणून तिरस्कृत केलेलं आहे. आणि इकडे हे एक ठाकरे आहे. पण तिकडचे जे ठाकरे आहेत, raj thackeray जे आहेत ना, त्यांच्याकडे केवळ raj thackeray एकटेच बोलतात. उबाठाचं तसं नाहीये. उबाठा गटामध्ये जो तो तो हिंदूंच्या विरोधामध्ये, सनातन्यांच्या विरोधामध्ये बोलायला सुरुवात करतो. nitesh rane ज्याप्रमाणे हिंदूंचं एक सपोर्ट म्हणूया आपण याला करत आहेत, ते बघता उबाठा गटाचा जळफळाट व्हायला लागलेला आहे. आणि त्यामुळे उबाठा गटामध्ये ज्यांनी भयानक अंधार पसरवलेला आहे अशा sushama andhare यांनी nitesh rane यांना अत्यंत पातळी सोडून टीका केलेली आहे यांच्यावर. काय म्हटल्यात त्या, तर वराह जयंतीच्या दिवशी nitesh rane आणि त्यांच्या अनुयायांनी वराह अवतार धारण करावा, वराहाचं रूप धारण करावं आणि जयंती साजरी करावी. पुढे ते असंही बोललेले आहेत की मी nitesh rane यांचं अभिनंदन करते की ते आपल्या पूर्वजांना विसरलेले नाहीत. वराह जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे अंधारेंना असं म्हणायचं आहे की वराह हे nitesh rane यांचे पूर्वज, म्हणजे अर्थात आपल्या हिंदूंचे पूर्वज. ज्यांच्या डोक्यातच अंधार पडलेला आहे त्यांना काही गोष्टी समजावून सांगणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्याचसाठी आजचा हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल MAHA PRAPANCH.
मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण तिथल्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्यांना औषध देणं, नातेवाईकांच्या जेवणाची व्यवस्था करणं, सोबतच काही गरजेचं सामान त्यांना जे लागतं ते पोहोचवणं, जसं की आता पावसाळ्यामध्ये त्यांना छत्री, रेनकोट असं साहित्य द्यायचं आहे. त्याचं कारण आहे खेड्यापाड्यातून अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमधून हे लोक तिथे आलेले आहेत, ज्याचे हाल होतात. याच्यासाठी काहीतरी करता यावं यासाठीच आपण हा संकल्प सोमलेला आहे. या सत्कर्मामध्ये तुम्ही भरभरून साथ द्या इतकीच विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, त्यावर तुमच्या इच्छेनुसार, गरजेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. आणि ट्रान्झॅक्शन केल्यानंतर स्क्रीनशॉट काढून तो स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. चला, मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. हिरण्याक्ष नावाचा एक राक्षस होता. याने थैमान घातलेलं होतं. अनेक प्रकारचे वरदान याला अनेक देवांकडून मिळालेले होते. याने पृथ्वीवर साधू संत यांना अतोनात छळलं, मारलं, सामान्य जनतेला त्रास द्यायला सुरुवात केली, लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचा उच्छाद इतका वाढला की जग त्राहिमाम करू लागलं. ह्या हिरण्याक्षाने नंतर पृथ्वी घेतली आणि चीर समुद्रामध्ये ती बुडवून टाकली, लपवून ठेवली तिथे. अहो, झालं, संपलं सगळंच. ब्रह्मदेव देखील परेशान झाले, चिंतित झाले आणि मग ब्रह्मदेवांनी भगवान विष्णू यांच्याकडे विनंती केली की या हिरण्याक्षाचा काहीतरी बंदोबस्त करा आणि पृथ्वीला बाहेर आणा, अन्यथा सगळा अंधकार आहे पुढे. मग भगवान विष्णू यांनी वराह अवतार धारण केला. आता हा जो वराह अवतार विष्णूंनी धारण केला हा त्यांच्या दहा अवतारांमधला तिसरा अवतार आहे. तिसरा, ठळक करून सांगत आहोत, त्याचं कारण पुढे येईलच. तर हा तिसरा वराह अवतार घेऊन विष्णू आले. हिरण्याक्षासोबत त्यांनी युद्ध केलं, हिरण्याक्षाला मारलं, त्याचा वध केला, क्षीर समुद्रामध्ये गेले आणि आपल्या सुळ्यांवर ती पृथ्वी उचलून मग ती पुन्हा पूर्ववत आणून ठेवली.
ही आहे सगळी कथा. आता या सगळ्या कथेमधून, या घटनांमधून प्रतीत काय होत आहे तर अधर्मावर धर्माचा विजय, असत्यावर सत्याचा विजय, वाईटावर चांगलाचा विजय. ठीक आहे. आणि या सगळ्याचं प्रतीक म्हणून वराह जयंती साजरी केली जाते. हे हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या प्रथेनुसार, परंपरेनुसार पूर्वापारपासून चालत आलेलं आहे. वराह जयंती साजरी करण्यात येते आपल्याकडे भगवान विष्णूचं नामस्मरण करण्यासाठी आणि आपली भक्ती प्रदर्शित करण्यासाठी सुद्धा हे असे जयंती, असे सण आपण साजरे करत असतो. आता sushama andhare काय बोललेले आहेत यावर येऊया. nitesh rane आपल्या पूर्वजांना विसरलेले नाहीत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. किती मूर्खपणा आहे हा. पूर्वज म्हणजे कोण असतात हे तरी या बाईंना माहीत आहे का? वराह अवतार हा देव अवतार, हा भगवानचा अवतार, विष्णूचा अवतार, ते देव आहेत आपले, पूर्वज नव्हे. पूर्वज वेगळे, जे पापजादे असतात ना आपल्या आधीच्या पिढ्या, ते आपले पूर्वज. वराह अवतार हे आपले देव आहेत, ते आपले आराध्य आहे विष्णू. कुठलाही संदर्भ कुठेही लावायचा आणि प्रसिद्धी झोतामध्ये यायचं, एवढंच काम या उबाठाच्या सगळ्या या अंधार असलेल्या, बुद्धीचा अंधार असलेल्या या नेत्यांमध्ये आहे. पुढे आपल्या अनुयायांसोबत यांनी वराहाचं रूप धारण करावं आणि मग जयंती साजरी करावी. आजपर्यंत असं कधी झालंय का हो की समजा आपण गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये जातो तेव्हा काय आपण उंदराचा वेश घेऊन जातो का? नाही ना. मग हे बोलण्यामागे यांचा नेमका हेतू काय, यांचा नेमका उपदेश काय? तर तो केवळ इतकाच आहे की nitesh rane ज्याप्रमाणे सध्या हिंदूंबद्दल बोलत आहेत, हिंदूंची बाजू घेऊन बोलत आहेत आणि अत्यंत कणखरपणे, कट्टरपणे nitesh rane हिंदूंची बाजू घेऊन बोलतायत, हे यांना खटकायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीला काय घडलेलं आहे? बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो सेफ रहोगे. परिणाम काय झाला? परिणाम असा झालेला आहे की या भकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या इतकं सुद्धा संख्याबळ उरलेलं नाहीये.
लोकांमध्ये जागृती होत आहे, हिंदू जागा झालेला आहे. अनेकांना हे कळून चुकलेलं आहे की आपल्याकडचेच काही नेते हे खुळचटपणे जातीपातीचं राजकारण खेळत हिंदूंमध्येच विभागणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अनेकांच्या हे लक्षात आलेलं आहे, त्यामुळेच अनेक निवडणुकांवर याचा परिणाम इथून पुढे सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हेच सुषमा अंधारेंसारख्यांचं खरं दुखणं आहे. हिंदू एक जर झाला तर परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तिथे यांना विधानसभेसारखाच सपाटून मार खावा लागेल. म्हणून मग आता काय करायचं, तर मग हिंदू धर्मावर बोला, सनातन्यांवर बोला, देवी देवतांवर बोला. या अगोदर सुद्धा यांनी अत्यंत पातळी सोडून हिंदू देवी देवतांवर अश्लाघ्य, अश्लील, असभ्य टीका केलेली आहे. प्रभू श्री रामांवर सुद्धा टीका केलेली आहे. हे करण्याचं कारणच तेवढं आहे की हिंदूंमधलेच जे काही भोळे भाबडे आहेत त्यांची बुद्धी भ्रमिष्ट करून टाकायची, त्यांना हे सतत जाणून जाणीव करून देत राहायची की बघा तुमच्या धर्मामध्ये काहीच नाहीये, काय रे तुमचे हे असे देव. हे हेतू पुरस्सरपणे चाललेलं काम आहे, हे अगोदर आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जर सुषमा अंधारे यांना वराह अवताराची कथाच माहीत नाही तर त्यांनी त्यावर बोलावं तरी कशा? सुषमा अंधारे यांना हे तरी माहीत असेल का की विष्णूच्या दहा अवतारांपैकी वराह अवतार कितवा? म्हणूनच आम्ही तो दोन वेळा सांगितला की विष्णूचा दहा अवतारांपैकी तिसरा अवतार हा वराह अवतार. धर्माची माहिती आहे नाही, घटनांची माहिती आहे नाही, मग बोलायचं कशासाठी यावर? का म्हणून प्रत्येक वेळी आपल्या बुद्धीतला अंधार जगामध्ये पसरवत राहायचा? या सगळ्या गोष्टींमुळे सुषमा अंधारे यांच्यावर हिंदू खवळतात, सनातनी खवळतं यांच्यावर. अहो, महानुभाव पंथाने देखील जाहीर केलेलं आहे की सुषमा अंधारे ज्या पक्षात आहेत त्याला आम्ही आयुष्यात कधीही मतदान करणार नाही. हे महानुभाव पंथांचे गुरु बोलताय, आचार्य बोलताय आणि हा संदेश, हा निरोप आचार्यांनी, गुरूंनी महानुभाव पंथांचे जेवढे अनुयायी आहेत तेवढ्या सगळ्यांना दिलेला आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या वेळी हा जो खुलचटपणा उबाठा गटाने केला तो त्यांच्या अंगलट येणार आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी असं काहीसं सध्या या उबाठा गटाचं झालेलं आहे. का बरं सतत का आपल्या देवी देवतांचा अपमान करायचा? तिकडे तो पेंग्विन ठाकरे सुद्धा तसंच बोलले ना हो, नवरात्रामध्ये आम्ही कोळंबी खातो, मासे खातो. अहो तुम्ही काहीही खा ना, आम्हाला त्याच्याशी काहीच फरक पडत नाही. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण उपवास ठेवतात, अनेक जण पवित्र मनाने भक्तिमय वातावरणामध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी करतात, तेव्हा तुम्ही मटण वाटप करता. तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही देवी बसवता तेव्हा तुम्ही तिला काय नैवेद्य देता याच्याशी जन आम्हाला काही देणं घेणं नाहीये. आम्ही काय करायचं ते आम्ही पण ठरवू ना. पण मग दरवेळेस असं समोर येऊ, आपण किती बावळट आहोत आणि आपण कसे हिंदू द्वेष्टे आहोत, आता आपण फक्त आणि फक्त हिरव्या मतांसाठीच काम करणार आहोत हे सिद्ध करण्याची गरज नाहीये. हे आता प्रत्येकाला कळून चुकलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे की तुम्हाला हिंदूंचा द्वेष आहे, हिंदूंचा राग आहे तुमच्या मनामध्ये आणि हा तो अशा प्रकारे तुम्ही वेळोवेळी व्यक्त करता, जाहीर करता. बाप म्हणतो की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, मुलगा म्हणतो की आम्ही नवरात्रामध्ये देवीला मासे आणि बाकी कोळंबी वगैरेचा प्रसाद देतो. अरे ते कोळी लोक जे आहेत ना, आगरी कोळी, त्यांच्याकडे असूही शकते ही प्रथा. तर कलकत्त्यामध्ये नाही का दुर्गा देवीला बळी दिला जातो की, कामाख्या देवीला सुद्धा बळी दिला जातो की, पण ते विशिष्ट दिवसांमध्ये असतं, रोज नाही हा प्रकार. नवरात्रामध्ये काय नऊ दिवस मासे आणि कोळंबी खाऊ याचा नैवेद्य दिला जातो का देवीला? काही बोलायचं. आणि महाराष्ट्रामध्ये ही संस्कृतीच नाहीये, मग हे कुठून आणलं यांनी? एकीकडे सुषमा अंधारे हिंदू देवी देवतांचा नेहमी सातत्याने अपमान करतात, आता त्या रांगेमध्ये हाताला ओढून uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंना यांनी त्याच रांगेमध्ये हाताला ओढून आणलंय की काय असं वाटायला लागलेलं आहे. मित्रांनो, या हिंदू द्वेष्ट्यांवर जितकं बोलावं तितकं कमी आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मात्र यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की जितकं तुम्ही हिंदूंना डिवचाल तितका उलट परिणाम तुम्हाला निवडणुकीमध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे, हे यांनी सतत लक्षात ठेवावं. uddhav thackeray, aaditya thackeraay आणि sushama andhare देखील. raj thackeray यांनी सुद्धा कुंभमेळ्यावर जे भाष्य केलेलं होतं त्याचा परिणाम दिसून आलेला आहे. raj thackeray यांच्यावर पण टीका झालेली आहे. मात्र raj thackeray सातत्यानं हिंदूंना डिवचत नाहीत, जे काम उबाठा गट सातत्यानं करत आहे. तेव्हा आता इथून पुढच्या निवडणुकीमध्ये जर हे सपाटून तोंडावर आपटले तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. जाता जाता पुन्हा विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत, खेड्यापाड्यातून आलेले आहेत, गरीब परिस्थिती आहे, हालाखीची परिस्थिती असते, अनेकांकडे तर जेवणासाठी सुद्धा पैसे नसतात, अशांसाठी आपण सेवा द्यायला सुरुवात केली आहे. आपण संकल्प करतोय की आपण त्या रुग्णांच्या औषधांसाठी प्रयत्न करतोय, नातेवाईकांच्या जेवणाची सोय करतोय, त्यांना आता पावसाळ्यामध्ये शेल्टर मिळावं यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
त्यांना रेनकोट, छत्र्या, जे काही गरजेचं सामान सध्या आहे, जे अत्यावश्यक आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, ते देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या सत्कर्मामध्ये तुमचं योगदान असू द्या एवढीच आमची विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत, स्क्रीनवर दाखवलेले आहेत, व्हिडिओच्या शेवटी पण आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय अवश्य द्या मित्रांनो. दिल्यानेच वाढत असतं समाधान आणि प्रेम. तेव्हा ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला आम्हाला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.